आज आपण एका इतिहासात शिरतो, जिथे घोषणा नाहीत, गोंधळ नाही, फक्त सत्य आहे. आज आपण महार रेजिमेंटचा इतिहास शांतपणे पण खोलवर समजून घेणार आहोत. कारण हा इतिहास फक्त युद्धांचा नाही, हा इतिहास आहे नाकारलेल्या माणसांचा आणि सिद्ध केलेल्या शौर्याचा. महार समाज कधीही कमकुवत नव्हता. हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ. हा काळ फक्त स्वराज्याचा नव्हता, हा काळ होता व्यवस्थेच्या विरोधात उभं राहण्याचा. या काळात महार समाजाची भूमिका खूप महत्वाची होती. महार हे फक्त गावकुसाबाहेर राहणारे लोक नव्हते, ते होते किल्ल्यांचे रक्षक, दरवाज्यांचे पहारेकरी, गुप्तहेर आणि वेळ आली तर रणांगणावर शेवटपर्यंत उभे राहणारे सैनिक. किल्ला म्हणजे राज्याचं हृदय आणि त्या हृदयाची रात्रंदिवस राखण महार करत होते. शत्रूची हालचाल सर्वात आधी महारांच्या नजरेत यायची, कारण ते जमिनीशी जोडलेले होते, परिस्थिती ओळखत होते आणि संकट ओळखण्याची त्यांना सवय होती. म्हणूनच शिवाकाळात महार समाजाला सैनिकी जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. पण शिवाजी महाराजांनंतर परिस्थिती बदलली. पेशवाई आली आणि पेशवाईबरोबर जातीय भेद अधिक कठोर झाला. महार समाजाला हळूहळू सैन्यापासून दूर ठेवलं गेलं. हे एका दिवसात झालं नाही, हे झालं विचारांनी, व्यवस्थेने आणि भेदभावाने. ज्यांच्या हातात शस्त्र शोभत नाही असं सांगितलं गेलं, ज्यांना लढण्याची परवानगी नाकारली गेली. पण युद्धाची परंपरा त्यांच्या रक्तातून काढून टाकता आली नाही. माणसाला तलवार काढायला रोखता येतं, पण त्याच्या मनातून शौर्य काढता येत नाही. आणि मग आला 1 जानेवारी 1818, भीमा नदीकाठ, कोरेगाव. समोर 28,000 पेशवाईचं सैन्य आणि त्यांच्यासमोर जवळपास 500 महार सैनिक. हा लढा संख्येचा नव्हता, हा लढा स्वाभिमानाचा होता, हा लढा अस्तित्वाचा होता, हा लढा माणूस म्हणून स्वतःला सिद्ध करण्याचा होता. महार सैनिक पळाले नाहीत, ते थांबले, ते लढले, ते शेवटपर्यंत उभे राहिले. आणि इतिहासाने पाहिलं की संख्या मोठी असते पण धैर्य लहान असतं तर पराभव होतो. महार सैनिक जिंकले. म्हणूनच भीमा कोरेगावचा विजयस्तंभ आजही उभा आहे. तो स्तंभ फक्त दगडाचा नाही, तो आहे स्वाभिमानाचा, त्यागाचा आणि सत्याचा.
या विजयाने एक बीज पेरलं आणि त्या बीजातून पुढे एक रेजिमेंट उभी राहिली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश इंडियन आर्मीला विश्वसनीय सैनिकांची गरज होती. महार सैनिकांची शिस्त, संयम आणि ठामपणा त्यांच्या नजरेत आला. म्हणून 1941 साली Mahar Regiment स्थापन करण्यात आली. हा कोणताही उपकार नव्हता, हा होता रणनीतीचा निर्णय. या रेजिमेंटला एक ओळखचिन्ह देण्यात आलं. आज जे चित्र चुकीच्या अर्थाने दाखवलं जातं, तो लोगो नव्हता, तो होता जुना कॅप बॅज. त्या बॅजमध्ये अँकर होता. तो धार्मिक चिन्ह नव्हतं, तो होता स्थैर्याचं आणि निष्ठेचं प्रतीक. त्यावर कोरेगाव नाव होतं आणि खाली महार अभिमानाने लिहिलेलं होतं. स्वातंत्र्यानंतर भारताचं सैन्य नवं रूप घेत होतं. कोलोनियल चिन्ह काढून टाकण्यात आली, बॅज बदलला, पण इतिहास बदलला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः सैनिक नव्हते, पण सैनिकी शिस्त आणि राष्ट्रनिष्ठा त्यांच्या विचारांचा मूलाधार होती. Mahar Regiment हा त्या विचारांचा जिवंत पुरावा ठरली. स्वतंत्र भारतात महार रेजिमेंटने अनेक युद्ध लढली. भारत पाकिस्तान युद्ध 1965, 1971, कारगिल. उंच पर्वत, बर्फ, गोळीबार या सगळ्यात महार जवान फ्रंटलाईनवर होते. नावं कदाचित सगळीकडे लिहिली गेली नाहीत, पण बलिदान अमर झालं. आज Mahar Regiment म्हणजे शिस्त, प्रशिक्षण आणि राष्ट्रासाठी अढळ निष्ठा. ती फक्त सैन्य नाही, ती आहे अपमानावर मिळवलेला विजय. ती आहे इतिहासाची साक्ष. भारत शांत झोपतो तेव्हा सीमेवर महार उभा असतो. जय भारत, जय Mahar Regiment.